नमस्कार, आदर्श विद्या मंदिरच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे कणाद प्रभुदेसाई, जो नववीचा विद्यार्थी आहे. आदर्श विद्या मंदिर मराठी माध्यमातून ह्या विद्यार्थ्याची विशेषतः ठाणे जिल्ह्यातून आपल्या शाळेच्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे ती इस्रोच्या शैक्षणिक उपक्रमासाठी. तर तो आपला अ, शाळेला, आपल्या अ, बदलापूरला तसेच ठाणे जिल्ह्याला रिप्रेझेंट करणार आहे अ, इस्रोच्या या कार्यक्रमामध्ये. तो त्याविषयी थोडक्यात आपल्याला सांगेलच. अ, पहिले Kanad, welcome to the Adarsh Vidya मंदिरचा video.
हां, Thank you.
आणि अ, काय कसं तिथपर्यंत पोचलास, कसा होता प्रवास, त्याच्याविषयी थोडक्यात सांगशील की म्हणजे कुठल्या परीक्षा दिल्या होतास, त्याच्यातून तुझी निवड झाली, त्याविषयी सांग.
हा, सर्वात पहिल्यांदा मला अशा परीक्षा द्यायला आवडतं, त्यामुळे मी गुगलवर अशा परीक्षा शोधतो. मग आम्हाला एकदा गुगलवर पण हे परीक्षेचा रेफरन्स मिळाला आणि व्हॉट्सॲपवर पण कोणीतरी पाठवलेलं, तर त्यामुळे एकदा मी एक्झाम बघितली, त्याचं म्हणजे प्राईज वगैरे काय असणार आहे आणि त्याच्यानंतर परीक्षा कशी वगैरे द्यायची ते बघितलं. त्यानंतर मग ठरवलं की ही परीक्षा द्यायची आणि जायचं. त्यामुळे ती परीक्षा ठरवली. आमची पहिली लेवल जुलै महिन्यात झाली, जून जुलै महिन्यात. ती ऑनलाईन लेवल होती, त्याच्यामध्ये मला सिक्स्टी टू मार्क्स पडले हंड्रेड आउट ऑफ. त्याच्यानंतर ते झालं, तो सगळा पोर्शन होता तो शाळेचाच होता, त्यामुळे थोडंसं रिलीफ होतं. दुसऱ्या लेवलमध्ये थोडंसं ॲस्ट्रॉनॉमीबद्दल पण त्याचे प्रश्न होते आणि ती आत्ता झाली म्हणजे सप्टेंबर महिन्यात. त्याच्यामध्ये पण मला फिफ्टी एट मार्क्स पडले, त्यामुळे मी थर्ड लेवलमध्ये गेलो. आणि जो थर्ड लेवल होती ती इंटरव्ह्यू होती आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये असेच ॲस्ट्रॉनॉमीचे प्रश्न होते. त्या इंटरव्ह्यूमध्ये मला जसं की अब्दुल कलामांचं नाव, इस्रोचा फुल फॉर्म वगैरे असे प्रश्न विचारले, म्हणजे तो तसा थोडक्यात सोपाच होता. आणि आत्ता तीन नोव्हेंबरला रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये मग मी इंटरव्ह्यूला सिलेक्ट झालो. आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आमची सहल जाईल, अजून त्याची म्हणजे तारीख अजून काही कन्फर्म नाही आहे, पण ती सहल जाईल.
हम्म. हम्म. बर, अ, या ह्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, किती विद्यार्थी या एक्झामला अपियर झाले, त्याच्यातून किती पुढे गेले, कसं काय?
हां, अंदाजे संपूर्ण महाराष्ट्रातून हजार एक विद्यार्थी होते.
हम्म.
त्याच्यामधून ठाणेमध्ये म्हणजे ती परीक्षा थोडी अशी विदर्भ साईडची असल्यामुळे थोडेसे आपल्या साईडनं म्हणजे कमी होते विद्यार्थी, पण तरी होते तरी दोनशे एक आसपास होते कोकणातून.
अच्छा, कोकण विभाग. अच्छा अच्छा. आणि म- ठाणे जिल्ह्यातून असे किती असे होते आणि काय?
हां, ठाणे जिल्ह्यातून अप्रॉक्सिमेटली पन्नास ते पंच्याहत्तर तरी असतीलच.
ओके. आणि किती विद्यार्थ्यांची पर जिल्हावाईज निवड होती का, असं कसं, म्हणजे त्याचं सिलेक्शन काय मेथड होतं?
हा, त्याच्यामध्ये सात सेंटर होते, म्हणजे दादर, परभणी वगैरे वगैरे. तर दादर सेंटरमधून पंचवीस ते तीस विद्यार्थी आले, कारण काय कायांना लांब पडलं त्यामुळे काय काय अपिअरच झाले नाहीत.
हम्म.
पण त्यांच्यामधून आमच्या इथे चार विद्यार्थी झाले दादरमधून निवडून. त्याच्यामध्ये आपला आठवीतला मी होतो, सातवीतला एक होते आणि पाचवीतले दोन होते.
ओके, बरं. आणि आता एकूण किती विद्यार्थ्यांची निवड टोटल?
आत्ता टोटल एकशे पंचवीस विद्यार्थी झाले इस्रोच्या ट्रिपसाठी निवडले.
Okay, nice nice.
कधी आहे ट्रिप, कसं आहे कसं?
ट्रीप आत्ता तरी दोन स्लॉटमध्ये, एकदा ग्रुप बी आणि ग्रुप एची. तर मी ग्रुप बीमध्ये, तर ग्रुप बीची जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आहे आणि ग्रुप जो ए आहे त्याची नंतर लास्टला आहे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात.
हां, ओके, हां, ओके ओके. ह्याच्यासाठी तुला कुठल्या ह्याचा अभ्यास करावा लागला, कुठल्या विषयांचा अभ्यास करावा लागला वगैरे?
आ, या परीक्षेसाठी शाळेचाच अभ्यास होता, म्हणजे शाळेतला जो उपक्रम होता तो बरेचसे प्रश्न त्याच्यावरच होते आणि उरलेले ॲस्ट्रॉनॉमीचे होते, त्याच्यामध्ये तर मला आवड आहे त्यामुळे तशी नॉलेज होतं होतं पण तरी अजून एक्स्ट्रा नॉलेजसाठी मी chat G P T, Gemini, Google म्हणजे सगळे ए आय वगैरे ए आय टूल्सचा वापर केला.
ओके ओके, ठीक आहे. आणि ह्या परीक्षा कशा म्हणजे ऑफलाईन व्हायच्या, ऑनलाईन व्हायच्या, कशा?
आ, जसं मी सांगितलं, पहिली लेवल ऑनलाईन होती म्हणजे साईटवर, दुसरी लेवल ऑफलाईन म्हणजे तिथे सेंटरवर अपियर करून, म्हणजे जशी आपण होमी भाभा प्रज्ञाशोध वगैरे देतो तशी, आणि तिसरी level face to face online होती.
Okay okay, good. कुठल्या विषयांचा अभ्यास तू सांगितलास मला, तू तो फिजिक्स विषयीचा अभ्यास, मग तुला ह्याच्या पुढे कुठल्या विषयामध्ये करिअर करायचं आहे किंवा कशामध्ये तुला पुढे जायचं आहे?
हां, फिजिक्स, ॲस्ट्रॉनॉमी.
जसं तू मगाशी ॲस्ट्रोफिजिक्सचा उल्लेख केला, त्याच्याविषयी काय आहे असं तसं सांग.
हां हां मला फ्युचरमध्ये तसं म्हणजे मी पहिल्यापासूनच ठरवलेलं की ॲस्ट्रोफिजिसिस्ट व्हायचं, म्हणजे मला कसं ताराचं वगैरे, तारा, black hole, proton, proton star, neutron star वगैरे याचं रिसर्च करायला आवडतं आणि थोडंसं आर्किओलॉजिस्टमध्ये पण थोडंसं आता हल्ली हल्ली हळूहळू इंटरेस्ट वाढायला लागला आहे, त्यामुळे मी त्याचा अभ्यास करतोच आहे. एवढं.
आता तुला शिक्षकांपैकी कोणाकोणाची, कोणत्या शिक्षकांची मदत वगैरे लागली वगैरे असं कुणाचा उल्लेख करायचा आहे तुला त्याच्याविषयी?
हां हां शिक्षकांची मदत म्हणजे सगळ्या शिक्षकांची मदत लागली तसं तर. जरड सर आहेत, बेर्डे सर आहेत, तुषार पाटील सर आहेत, आमच्या क्लास टीचर आहेत वगैरे वगैरे. सगळ्यांकडून मी थोडी थोडीशी मदत घेतली परीक्षेसाठी वगैरे, म्हणजे त्यांना सांगितलं की अशी अशी परीक्षा देतो आहे, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. तसं सगळ्या शिक्षकांनी मला भरपूर मदत केली.
आणि एकंदर तुझा रुटीन कसा असतो अभ्यासाचा वगैरे, त्याच्याविषयी थोडं सांगशील?
रुटीन म्हणजे तसा तर अभ्यास मी जास्त तरी करत नाही, म्हणजे एक ते दीडच तास करतो दिवसातून. तो पण कधीतरी म्हणजे असं कधीतरी कंटाळा आला तर कधीतरी मग जरा जास्त वेळ वगैरे कधीतरी होतं, पण तसं तर मग काय जास्त नाही, एक ते दीडच तास अभ्यास करतो, पण जो करतो तो असं प्रॉपर करतो, परफेक्ट करतो, म्हणजे असं कॉन्सन्ट्रेशन नाही वगैरे.
अवांतर गोष्टींमध्ये काय इंस्टाग्राम वगैरे वापरतोस वगैरे सगळं, आणि मग ते वापरतो तर काय करतोस त्यात वगैरे?
हो हो. हां, इंस्टाग्राममध्ये वापरतो तेव्हा आत्ता आत्ताच डाउनलोड केलं मी यावर्षी. तर इंस्टाग्राममध्ये अशा रील्स असतात ना मोटिवेशनल वगैरे, कधीतरी मग अशा लाफिंग म्हणजे जोकिंगच्या रील्स कधीतरी असं होतं बघणं.
तर त्यात ॲस्ट्रॉनॉमीच्या व्हिडिओज वगैरे असतात असं काही?
हो हो असतात. ॲस्ट्रॉनॉमीचे पण काही ते चॅनल्स आहेत, त्याच्यामध्ये पण मी बरेच वेळा बघतो, त्यामुळे अपडेटेड राहायला होतं सोशल मीडियामुळे.
ओके, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आदर्श विद्या मंदिरच्या पूर्ण टीमकडून, आदर्श संस्थेकडून आणि संपूर्ण संकुलाकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि हा तुझा आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू असं तू सांगितलंयस, असे तुला अनेक इंटरव्ह्यू करण्याची संधी मिळत ह्याच आमच्याकडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
हो.
आणि धन्यवाद आदर्श विद्या मंदिरच्या मीडिया टीमला तू टाइम दिल्याबद्दल.
Yes. Thank you.
All the best.
Yes.